पप्पा मला पेपर करायचे, मला शूट करायची.
makeup करायचंय तुला? शूटिंग करायची?
हा.
फोटो काढायचे का? ड्रेस बघू कसा आहे. काय कु- कुठला ड्रेस घातलाय पिवड्या तू? कुठला घातलाय? मोगरा.
सांग.
तुला ड्रेस कुठला आहे तुझा?
हा?
ड्रेस कुठला आहे?
शिकलाय.
कोणी घेतलाय?
पापाने.
कुणाच्या?
पापाने.
कुणाच्या पप्पाने? लयच बोलती का. चला आता पिवडीचं मस्तपैकी आपल्याला फोटोशूट करायचं आहे, हाय ना? मला व्हिडिओला लाईक करा माझ्या. पिवड्या, व्हिडिओला लाईक करा.
उडा लाईक करा.
इथं इथं कॅमेरा.
उडा लाईक करा.
आता मी चॉकलेट बिस्किट खात नाही म्हणाव.
तो कित नाही खात.
माझं दात चांगले आहेत आता.
पाट्यात टाकले.
मी रोज ब्रश करते म्हणा.
रोड पेस करते.
पप्पा करून घेत्यात.
पापा करून घेते.
पप्पा संग आंघोळ करते.
पापा सगळं गुगते.
मम्मी अं, मला आंघोळ घालत नाही.
मम्मी मला घालत नाही.
मी
पिऊ, काल कोणी आंघोळ घातली? माझ्यासोबतच केली आंघोळ.
<laughs> पिऊ, तुझं सँडल कुठे आहे बाबू?
हं?
सँडल. बूट बूट नाही तुला?
सँडल नाही तिला. बूट.
नाही.
आणायचं का नवीन?
तिला एक चप्पल आणा अशी घालायला.
ओके चल, तिचं थोडस हे कर ना. हातात हातात घाल, हे घाल.
आवरते की, थांब. थांब थांब.
अग इमला, तुझा माझा जोडा भारी जमला. पिवड्या, आपण दोघं नाचायचा. Okay, very very good. कालचा अभ्यास आहे का ध्यानात? वन टू थ्री मन बरं. वन वन. काय हाणलं बिनलं काय पोरीला?
नाही.
गप बसली. अयो, पिवडीला लिपस्टिक
मॅच होऊन
कसं बघतंय. पिवडीच्या लिपस्टिक किती ह्याच्यात बघ.
माझ्या आहेत, पिऊच्या नाही.
तुझ्या तुझ्या नको ना लावा एवढ्या मोठ्या. मग लावा पिवडीला टिकली. स्माइल कर की ग बाबू.
हम्म.
स्माइल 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 कर की, स्माइल कर की ग.
पिऊ. काजल, थोडं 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 ओ,
पिवड्या, काजळ लावू दे ना ग बाबू.
हो, पुसायचं थोडं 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 थोडं.
ए थोडंच बर का लावून देत नाही ते सांग, काय होतं?
डोळा उघड, डोळा उघड, डोळा उघड.
लाव की ग काजळ थोडं.
सांग.
काय आणायचं?
पेपर पोसायला.
पेप बोप आणा. पिहूला आणला आहे नवीन बूट. पिहू, बूट कुणी आणला तुला बाबू?
हं? पापाने.
ओके, कुठल्या पायाला घालायचा?
कुठल्या?
चिमुल्या पायाला?
हं.
कसल्या पायाला? कसल्या पायाला
तुम्हाला पाहिलं.
बूट घालायचा?
पिवड्या, तुझी ओढणी कुठे गेली? ए, खांद्यावरच ओढणी. ओढणी भेटली का? कुठे ओढणी? ही ओढणी का? ओके, व्हेरी गुड. हा, ओके, असं घ्यायचं. चला, गाड्यापाशी थांब, तुझा फोटो काढतो बाबा. तिथं गाड्यापाशी थांब, जा गाड्यापाशी थांब. हम्म. पिवड्या, तिथे ये, पुढे ये.
हं?
बूट घातलाय ना?
घातलंय.
ओके, आता काय करायचं सांगतो तुला.
हं.
हा, ही ओढणी अशी आहे तुझी, ठीक आहे. हात खाली, हात खाली, एक कमर हाती, एक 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 एक.
हं?
ही हात, ही ही ओढणी आहे ना अशी, ठीक आहे.
हं.
हम्म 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 हम्म. आणि असा असा हात करायचा. Very good. आणि थोडी स्माइल ठेव, स्माइल. हा बघ, दात किती खराब दिसतात. चॉकलेट खायची नसते, बरोबर की नाही? आता खाशील का नाही? मला रस्त्याने येताना कोण दिसलं होतं?
मला वाघ दिसला होता.
वाघ काय करत होता?
त्या पेश होता.
चहा पित होता.
हं.
वाघ काय म्हणला?
वाघ बोलत होता.
वाघ काय म्हणला?
वाघ
वाघाने काय विचारलं?
वाघ काय पण
वाघाने काय विचारलं?
वाघ होता.
वाघ मला काय म्हणला?
हा?
वाघ मला काय म्हणला?
ती कुठे?
मी काय सांगितलं मग? पिऊ फोटो कर काढते या काय, चल चला. Very good. पिहू, तुला कुठं नेऊ?
हं?
एक रील्स बनवायची का आपण दोघींनी? आपण दोघांनी बनवायची रील?
हं?
रील बनवायची का? तुला डान्स क्लास लाव का? डान्स करणार का? डान्स करणार? चला, आज आज तुला डान्स क्लासेस लावतो. चला चला, बास झालं फोटो, चला.